शांतपणे ऐकून घ्या सगळ्यांनी.
नमस्कार. आणि आज गंगाधर लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. यासाठी आपण इथं आज उपस्थित आहोत. आणि मला सरांनी बोलायची संधी दिली. ॲक्च्युली मी तयारी केली नाहीये, पण दोन शब्द सगळ्यांची इच्छा आहे म्हणून बोलते. आज तुम्ही खूप लहान आहात आणि कंटाळलेला आहात. ॲक्च्युली बराच वेळ झाला कार्यक्रमाला, पण मी एवढं सांगेन की आज टिळकांचा आदर्श आणि जे काही आपले थोर नेते होऊन गेले त्यांचा अभ्यास आणि आदर्श घेतला तर आपण नक्कीच आपण पुढे जाऊ. त्यांचे विचार थोर होते, आज आपण त्यांच्या विचाराने पुढे येत राहिलो आहोत. आज मुलं शिकतायत, मोठे होत आहेत, पण कुठेतरी हे विचार ध्यानात घेऊन पुढे जात नाहीयेत, विसरले जात आहेत. तर ही शाळा, ही मराठी शाळा ही याच्या माध्यमातून आपल्याला ते शिक्षण नेहमीच देत आलेली आहे. ही शाळा टिकली पाहिजे, वाचली पाहिजे, यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येक पालकांनी या शाळेमध्ये ॲडमिशन घेतली पाहिजे.
मागे का बोलताय?
आणि आपल्या शाळा ज्या आता कमी होत चालल्या, बंद पडत चाललेल्या आहेत मराठी शाळा, त्या खरंच वाचल्या पाहिजेत. आज इंग्लिश मिडियममुळे मुलांचं करिअर कुठे घडतंय हे आम्हाला अजूनही समजत नाहीये. पण जी मुलं मराठी शाळेतून जे पुढे गेलेले आहेत ती मुलं नक्कीच मोठे मोठे अधिकारी, मोठ्या मोठ्या स्थानावर आहेत आणि उच्च विचारांनी, चांगल्या विचारांनी जगत आहेत, राहत आहेत. आणि आज तुम्हीही असंच काही आपल्या शिक्षकांकडून शिका, चांगले संस्कार घ्या आणि पुढे जाऊन तुमचं भविष्य चांगलं घडणार आहे आणि घडेल असंच तुम्ही कार्य करा आणि अभ्यास मन लावून करा. आणि हे जे थोर नेते आहेत त्यांचं काम सांगायला आपल्याला खूप वेळ लागेल, त्याचा अभ्यास खूप आहे. सरांनी बऱ्यापैकी सांगितलंय, मुलांनी याच्यातून सांगितलेलं आहे, मी जास्त काही सांगत नाहीये. पण हे सगळे जे आपले शिक्षक वर्ग असतात हे नेहमीच आदरस्थानी असतात आपल्याला आणि त्यांच्याकडून बरीच आपल्याला माहितीच मिळत असते. ते चुकीचं कधी सांगत नाही, कधी चुकीचं शिकवत नाहीयेत. आज मलाही भाषणाची आवड आहे, आज माझी सुरुवात आहे आणि मी ही येणार होती तयारी करून, पण एवढी नाही झाली माझी. पण नक्कीच जे काही मी चार शब्द तुम्हाला आता सांगेन ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि असं तुम्ही काही चांगलं कार्य करण्यासाठी नेहमी नेहमी राहणार, उपस्थित राहणार असं मला वाटतं. कारण ही मराठी शाळेमध्ये मीही मराठी शाळेतून शिकलेली आहे आणि मला ते चांगलं माहिती आहे की ही शाळा म्हणजे आपलं मंदिर आहे आणि ते मंदिर टिकलं पाहिजे. आज जी अवस्था बघते मी शाळेची ती चांगली नाही. आपली पटसंख्या शाळेची कमी होत चाललेली आहे, ती वाढली पाहिजे. पालकांची विचारसरणी बदललेली आहे, त्यामुळे खूप अशक्य नाहीये ही गोष्ट. जर मनावर धरली तर नक्कीच आपली मराठी शाळा शिकेल. आपण शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. आपले शिवाजी महाराज, लोकमान्य अनेक अनेक थोर नेते आहेत, जिजाऊ आहेत आपल्या, अशा खूप चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. सावित्रीबाई फुले आहेत आणि अशा सगळ्यांनी जे काही काम केलेलं आहे ते तुम्हाला सगळ्यांना शिकवलं जातं आणि तुम्ही याच्यातून शिकता.